तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar Magची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, आता सायली झोपलेली असते आणि मग आता ती विचार करत असते काहीतरी. आणि मग मंडळी आता जेव्हा सायली झोपते तेव्हा मग आता प्रतिमा आत्या तिच्या स्वप्नात येतात आणि मग आता प्रतिमा आत्याला जोरात वरडीत असते आणि मग प्रतिमा आत्या बोलत असते, सायली बेटा मला वाचव. आणि मग मंडळी आता ते स्वप्न बघून आता सायली उठते आणि मग ती म्हणते, अरे हे मला कुठलं स्वप्न पडलं. मग आता मंडळी मग आता अर्जुन सायलीला आता पाणी वगैरे देतो आणि मग आता मग अर्जुन म्हणतो, अगं सायली तुला काय झालं, तू काय तू म्हणजे तू काय वाईट स्वप्न वगैरे बघितलं का? तर मग आता सायली म्हणते, हो मी खूप जास्त वाईट स्वप्न बघितलेलं आहे. सायली आता म्हणते, अहो मला आहे ना प्रतिमा आत्याचं स्वप्न पडलं आणि प्रतिमा आत्या ना खूप जास्त संकटात होते. आणि मग मंडळी आता मग आता सायली म्हणते, अहो मी एक काम करू का, मी आहे ना प्रतिमा आत्याला सो म्हणजे मी हे करू का, फोन करू का, आणखी मला खूप जास्त काळजी वाटते त्यांची. तर मग आता मंडळी आता अर्जुन सायलीला म्हणतो, अगं सायली वाजलेत बघ किती, अगं तुला काय आता अगं तुला काय आता प्रतिमा आत्याला डिस्टर्ब करायचं आहे का, त्यांची तुला झोप उडवायची का? तर मग आता सायली म्हणते, हो तुम्ही बरोबर बोलताय, चला मी आता झोपूनच जाते. तर मग आता मंडळी आता बघा आता अर्जुन आता सायलीला झोपवतो. तर मग आता सायली आता अर्जुनला म्हणते, अहो तुम्ही पण झोपून घ्या, तुम्हाला पण लवकर उठावं लागेल ना, उद्या कोर्टात जायचं आहे. तर मग आता मंडळी आता इकडेच बघा, आता प्रतिमा आत्या खूप जास्त टेन्शनमध्ये आहेत आणि प्रतिमा आत्या खूप जास्त घाबरलेले आहेत, कारण की आता नागराजनी म्हणजे आता त्यांची हत्या करायचा प्रयत्न केलेलं, त्यामुळे आता प्रतिमा आत्या खूप जास्त घाबरलेले असतात. आणि मग आता मंडळी आता सुमनताई आता प्रतिमा आत्याला म्हणते, अहो प्रतिमा वहिनी तुम्ही काहीतरी खाऊन घ्या, नाही तर तुम्ही जरा आराम करा, अहो तुम्ही एवढं घाबरतायत. तर मग आता मंडळी हा मग आता म्हणजे आता म्हणजे आता प्रतिमा आत्याला तेच आठवत असतं सारखं सारखं. मग आता मंडळी आता सुमनताई आता म्हणजे आता रविराजांना म्हणते, अहो भाऊजी तुम्ही एक काम करा ना, अहो तुम्ही ना सुभेदारांना इकडे बोलवा. मग आता मंडळी मग आता रविराज म्हणतात, नको नको, तुला माहिती आहे ना मागच्या वेळी ते रात्रीच कसे धावत आलेले सुभेदार. अगं प्रतिमा तू काहीतरी खा गं, अगं खाशील ना तू, काहीतरी बोल ना. तर मग आता प्रतिमा ते काहीच उत्तर देत नाही मंडळी. पण आता मंडळी मग आता तुम्ही इथेच बघा, आता आपल्याला डायरेक्ट कोर्टाचं दाखवण्यात आलेलं आहे. तर मंडळी आता तुम्ही बघा, आता ही साक्षी आता महिपतला म्हणते, अहो अण्णा तुम्ही बघा ना, दामिनी मॅडमचा कॉन्फिडन्स जरासं जास्तच भारी वाटतोय. तर मग आता तर मग आता हा महिपत म्हणतो, अगं बरोबर बोललीस बघ तू, अगं एकदाची केस जिंकली ना तर मग पूर्ण प्रश्न आपल्याच हातात. आणि आता मंडळी आता बघा, आता म्हणजे अर्जुन, सायली, चैतन्य, मधुभाऊ आणि रविराजन यांची पण एंट्री झालेली आहे. आणि मग आता मंडळी मग आता सायली आता रविराजांना विचारते, अहो ऐका ना, प्रतिमा आत्याची तब्येत कशी आहे, चांगली आहे ना प्रतिमा आत्या, त्यांना काय होत तर नाही आहे ना? तर मग आता रविराज म्हणतात, अगं हो गं सायली, तू टेन्शन नको घेऊ, हा ती बरी आहे. आणि मग आता मंडळी बघा, आता इकडे आता म्हणजे आता कोर्टाचं हजेरी वगैरे ते चालू झालेलं आहे. आणि मग आता इकडे अर्जुनचा कॉन्फिडन्स बघून आता ही प्रिया नागराजला म्हणते, ए नाग ओ ऐका ना नागराज, अहो याचा या अर्जुनचा कॉन्फिडन्स तर बघून असं वाटतंय की आज तो काय ना काय धमाल करणारच आहे. तर मग आता नागराज ओव्हर कॉन्फिडन्समध्ये बोलतो, अगं कसलाचा काय काय नाही करणार तू, टेन्शन नको घेऊस. आणि मग आता मंडळी मग आता अर्जुननी विनंती केलेली आहे की आता म्हणजे त्या आता साक्षीला तिकडे ते आहे ना तिकडे ते प्रश्न वगैरे विचारतात तिकडे आणायला. तर मग आता म्हणजे आता म्हणजे आता साक्षी तिकडे उभी राहिलेली आहे. आणि मग आता मंडळी अर्जुन आता त्या साक्षीला म्हणतो, तुम्ही मला एवढंच सांगा की हा की तुम्ही बोला फक्त एकदा कोर्टासमोर, मी जे काय बोलेल ते खरं बोलेल आणि आणि एकही शब्द मी खोटा बोलणार नाही असं म्हणा बरं तुम्ही. तर मग आता साक्षी जराशी गोंधळते आणि मग आता अर्जुन म्हणतो, आणि तुम्ही जे काही आत्तापर्यंत बोललात ना ते सगळं तुम्ही खोटंच बोलला आहात. तर मग मंडळी आता ही दामिनी म्हणते, ऑब्जेक्शन मी लॉर्ड, अर्जुन असं बोलून माझ्या क्लायंटला मानसिक दबावामध्ये आणतायत आणि अर्जुन कोर्टाला असं दाखवतायत की साक्षीने कधीच कोर्टात खरं बोललेलंच नाही आहे. तर मग मंडळी मग आता बघा आता अर्जुन कसा म्हणतो. अर्जुन म्हणतो, नाही मी लॉर्ड, मी असं बोललोच नाही आणि चित्र उभं करण्याची तुम्हाला तुम्हाला गरज वाटते का? कारण आत्तापर्यंत साक्षी कोर्टाला सगळंच ख खोटं बोललेले आहे, ते कधीच खरं नाही बोलले. आणि मग मंडळी आता बघा आता ती दामिनी जराशी अर्जुनकडे अशी रागात बघते आणि मग ती जाते. आणि मंडळी मग आता अर्जुन आता साक्षीला एक एक प्रश्न विचारायला लागतो. आणि मग आता त्या म्हणजे आता त्या जज साहेबांनी पण आता म्हणजे परवानगी दिलेली आहे प्रश्न विचारायला. तर मग आता मंडळी आता अर्जुन प्रश्न विचारतो साक्षीला, तर मी साक्षी शिकरे तुमचं असं म्हणणं आहे की आत्तापर्यंत तुम्ही कधीच वात्सल्य आश्रमात गेला नाही आहात, मी बरोबर बोलतोय का नाही? तर मग मंडळी मग आता साक्षी म्हणते, हे बघा मी कोणाच्या रात्री तरी मी तिकडे गेलेच नव्हते. तर मग आता अर्जुन म्हणतो, अच्छा म्हणजे त्यापूर्वी नाही तर त्यानंतर तुम्ही कधी गेले होते का आश्रमामध्ये? तर मग आता ही साक्षी म्हणते, हे बघा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी म्हणजे त्या वात्सल्य आश्रमाच्या इकडे एकदाच गेलेले आणि मी आतमध्ये पण नव्हते गेले, मी बाहेरच थांबलेले. तर मग आता अर्जुन म्हणतो, चला तर ठीक आहे न, तर तुम्ही मला हे सांगा तुम्ही कधी प्रीतिक बुटीकमध्ये गेले आहेत का? तर मग मंडळी आता बघा आता साक्षी आता लय घाबरलेली असते, पण मंडळी ती दाखवत नाही की ती म्हणजे घाबरलेली आहे. तर मग आता मंडळी साक्षी आता म्हणते, नाही मी कधीच तिकडे त्या प्रीतिक बुटीकमध्ये गेलेले नाही आहे. तर मग आता अर्जुन म्हणतो, अहो तुम्ही जरासं नीट आठवा नीट. तर मग आता ही साक्षी जरासे डोळे बंद करते आणि मग ते उघडून म्हणते, मी तिकडे कधीच गेले नाही आहे, मी तुम्हाला सांगितलं ना मला नाही आठवत. तर मग आता अर्जुन म्हणतो, नीट आठवा, तुम्ही तिथून कधी म्हणजे त्या प्रीतिक बुटीकमधून तुम्ही कधी शॉपिंग वगैरे केली आहे का? तर मग आता ही साक्षी म्हणते, मी बोलले ना मला आठवत नाही आहे. तर मग आता अर्जुन म्हणतो, अच्छा तुम्हाला आठवत नाही आहे का, बरं काय हरकत नाही, मी तुम्हाला आठवून देतो.
तर मग आता मंडळी आता दामिनी घाबरलेली असते आणि मग ती म्हणते आता या अर्जुनने आता काय केलं असेल. आणि मग मंडळी आता त्या अर्जुनने कुठलं तरी म्हणजे ते एनव्हलप वगैरे मा म्हणजे मागवून घेतलेलं आहे आणि मग आता तो ते एनव्हलप म्हणजे तिकडे जज साहेबांकडे देतो. आणि मंडळी त्या एनव्हलपमध्ये म्हणजे ते प्रीतिक बुटीकचं कार्ड असतं. आणि मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो हे बघा जज साहेब, हे मला आश्रमामध्ये हे कार्ड मला सापडलेलं होतं. आणि मग मंडळी आता अर्जुन म्हणतो आणि मी जेव्हा याच्यावर रिसर्च केली म्हणजे मी जेव्हा याचा शोध काढला तेव्हा मग मला कळालं म्हणजे साक्षी शिकरे म्हणजे प्रीतिक बुटीकमधून त्यांची कायमची शॉपिंग चालूच होती आणि त्या कार्डमध्ये साक्षी शिकरेचं नाव मेन्शन्ड आहे आणि त्यांचं आणि त्यांचं बिल्स वगैरे पण त्याच्यात मेन्शन्ड आहे मिलॉर्ड. आणि काय हो साक्षी शिकरे, तुमचं म्हणणं आहे की तुम्ही वात्सल्य आश्रमामध्ये कधीच गेले नाहीत, तर मग हे कार्ड तिकडे कसं आलं? आणि मग मंडळी आता बघा आता ही दामिनी टाळ्या वाजवत वाजवत येते आणि म्हणते फॅन्टॅस्टिक, अहो ॲडव्होकेट सुभेदार, अहो अहो तुमची तर कमालच आहे. म्हणजे नाही म्हणजे एवढं मजेशीर आर्ग्युमेंट करणं मी तर कधी बघितलं नाही कोर्टात. नाही म्हणजे ज्या शॉपमध्ये साक्षी शिकरेनी कधीतरी कधीतरी शॉपिंग केली आहे तर ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारचं असं म्हणणं आहे की ते म्हणजे ते कार्ड आश्रमात भेटलं तर मग तर मग ती साक्षी शिकरे वात्सल्य आश्रमात गेली होती, असं कसं? नाही मग तुम्ही नंतर असं पण म्हणताल ते कार्ड म्हणजे वात्सल्य आश्रममध्ये आहे म्हणजे याचा अर्थ हा झाला हा की खून साक्षी शिकरेनीच केला आहे. हे हे असं कसं? अहो ॲडव्होकेट सुभेदार, अहो हे तुम्हाला तरी खरं वाटतंय का नाही? तर मग मंडळी मग आता अर्जुन आता काहीतरी बोलत असतो, तो बोलत असतो नाही मी हा तर मग आता ती म्हणजे त्या मधीच ते आता दामिनी म्हणते थांबा, माझं अजून बोलणं झालेलं नाही आहे. अहो ॲडव्होकेट सुभेदार, तुम्ही मला हे सांगा, तुम्ही खरंच म म्हणजे रविराज किल्लेदार यांचे तुम्ही शिष्य आहात ना? तर मग आता मंडळी आता अर्जुनला जरासा रागच आलेला असतो. नाही तुम्ही कसे पण आर्ग्युमेंट करतायत कोणावर पण, असं थोडी चालतं. आणि तसंही जे वात्सल्य आश्रमामध्ये जे म्हणजे जे पुरावे होते हा ते जळालेले होते, तर मग हा पुरावा तुम्ही वात्सल्य आश्रमामधून कसा आणला? तर मग आता सायली मंडळी आता सायली म्हणते अरे बापरे, हा प्रश्न कसा काय विचारलाय दामिनीने. तर मग आता मंडळी आता म्हणजे जज साहेब म्हणतात अर्जुन सुभेदार, दामिनी देशमुख यांनी जे प्रश्न विचारले आता तुम्हाला तर त्यांचं उत्तर द्यावंच लागेल, सांगा नाही तर हा कोर्ट हा पुरावा ग्राह्यच धरणार नाही आहे. तर मग आता मंडळी आता दामिनी, साक्षी आणि महिपत आता हे सगळेजण खुश झालेले आहेत. तर मग आता मंडळी बघा आता ही दामिनी म्हणजे हसत हसत म्हणते नाही काय ना, आता तर मला वाटते आता त्यांच्याकडे बोलण्याकडे शब्द नाही आहेत. तर मग आता मंडळी आता म्हणजे जज साहेब म्हणतात हे बघा अर्जुन म्हणजे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, जर तुमच्याकडे जर म्हणजे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आता हा म्हणजे आता हा पुरावा तुमचा ग्राह्य धरणार नाही आहेत. तर मग मंडळी आता महिपत, साक्षी आणि दामिनी सगळेजण खुश झालेले आहेत. पण मधीच आता एक माणसाची एंट्री होते, एक इन्स्पेक्टरची एंट्री होते आणि मंडळी इन्स्पेक्टर सावंत कोर्टात आलेले असतात. तर मग आता मंडळी आता म्हणजे इन्स्पेक्टर सावंत म्हणतात, थांबा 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 मिलॉर्ड, मी तुम्हाला सगळं खरं खरं सांगतो. तर मग आता हे म्हणजे म्हणजे आता जज साहेब म्हणतात, या तुम्ही इकडे उभे राहा आणि आणि मिसेस साक्षी शिकरे तुम्ही आता बसू शकतात. तर मग आता मंडळी मग आता अर्जुन इन्स्पेक्टर सावंतला आता प्रश्न विचारतो आणि मंडळी त्यापूर्वी आता इन्स्पेक्टर सावंत म्हणतात, मी इन मी इन्स्पेक्टर सावंत आहे आणि म्हणजे आता अर्जुन सुभेदार जे जे काही पुरावे म्हणजे कोर्टात सादर करणार आहेत ते पुरावे त्यांना मीच दिले आहेत. तर मग आता मंडळी आता अर्जुन आता इन्स्पेक्टर सावंतला विचारतो, तो म्हणतो की तर इन्स्पेक्टर सावंत, तुमचा या प्रतीक बुटीक कार्डवरून तुमचं काय म्हणणं आहे? तर मग आता मंडळी आता इन्स्पेक्टर सावंत आता म्हणतात, ते काय ना म्हणजे माझे म्हणजे आश्रमातले जे काही ते पुरावे होते ते सगळं नष्ट झालेले, ते सगळे जळालेले होते ॲक्सिडेंटवरून. पण पण आता जे अर्जुन सुभेदार जे म्हणजे जे कोर्टात जे म्हणजे ते पुरावे जे साजरे करत आहे ते म्हणजे ते पुरावे ते पुरावे आणि त्या वात्सल्य आश्रमात नव्हते, ते एक्झामिनेशन हॉलमध्ये होते. तर मग आता मंडळी आता ही दामिनी आता उठते आणि ती म्हणते, थांबा थांबा जज साहेब, मला मला इन्स्पेक्टर सावंतशी काहीतरी प्रश्न विचारायचे आहेत, म्हणजे हे पुरावे त्यांनी तेव्हाच साजरे का नाही केले? तर मग आता हे तर मग आता हे इन्स्पेक्टर सावंत म्हणतात, ते खरं तर मलाच कोर्टात यायला भीती वाटत होती, मला भीतीही वाटत होती की माझी नोकरी तरी कदाचित नाही जाणार का. तर मग आता मंडळी आता हा महिपत मनातल्या मनात विचार करतो आणि तो म्हणतो, अरे बापरे, म्हणजे अच्छा म्हणजे जे ते पुरावे ते जळालेच नव्हते, अरे बापरे बाप. तर मग आता मंडळी आता ही प्रिया आता नागराजच्या कानात म्हणत असते, पाहिलं का, एवढे सगळे पुरावे नष्ट झाले, ते जळाले, तरी पण अर्जुननी पुरावा आणलाच. तर मग आता मंडळी आता बघा, मग आता अर्जुन आता दामिनीला म्हणतो, तर मग आता म्हणजे तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे आहेत का? तर मग आता ती दामिनी म्हणते नाही नाही. आणि मग आता ती जाते आणि मग आता अर्जुन आता त्या इन इन्स्पेक्टर सावंतला पण जायची परवानगी देतो. तर मग आता इन्स्पेक्टर सावंत जातात. तर मग आता मंडळी आता मग आता अर्जुन आता म्हणजे आता कोर्टाला सांगतो, मिलॉर्ड, हे कार्ड म्हणजे साक्षीच्या पर्समधून हा ते हा ते आश्रमाच्या आत पडलेलं होतं आणि त्या आश्रमाच्याबद्दल काही बोलले तरी पण म्हणजे त्यांचं काही खरं मानलेलं जाणार नाही आहे. आणि ॲडवोक आणि ॲडव्होकेट देशमुखांना माझं हे आर्ग्युमेंट क हा म्हणजे कदाचित विनोदी वाटत असेल, पण काही हरकत नाही, माझ्याकडे अजून एक पुरावा आहे. आणि जर हा पुरावा देशमुख यांना जर खोटा वाटला तर तर तुम्ही जोरजोरात हसायचं विसरू नका हा का देशमुख. तर आता मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड अजून मला साक्षी शिकरेला प्रश्न विचारायचे आहे, तर मग तर मग मला त्यांना प्रश्न विचारायची परवानगी द्या. तर मग आता मंडळी मग आता जज साहेबांनी आता परवानगी वगैरे दिलेली असती. तर मग आता मंडळी आता साक्षी खूप जास्त घाबरलेली आहे. आणि मंडळी आता हा भाग इथेच संपलेला आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकनचं बटन म्हणजे दाबायचं विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमचे म्हणजे व्हिडिओ बघायला डेली मिळतील. धन्यवाद.